टोप काला झाला, आई मना काली करील. टोपा घासून द्या. हॅलो आई, अरे पात्रेची पानं आणता काय? उपासा लावून द्या. हा हा.
आता थोडी खाली जाऊ, मग पुन्हा हा डोंगर चढायचा आहे. वटाणे वटाणे उसल.
हे माझी स्टारबक्सची कॉपी कुठे रे?
संजीवनी माची, हे आहे सुवेळा माची.
हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला असलेल्या राजगडला, जो की स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आणि गडांचा राजा राजगड असा असलेला गड आम्ही तिथे चाललेलो आहे आज. इथून काहीतरी कल्याणपासून I think 190 या 200 किलोमीटर असं आहे अंतर दाखवतो आहे. तर आम्ही गडावर एक दिवस स्टेसुद्धा करणार आहे. त्याकरिता आम्ही टेंटसुद्धा सोबत घेतलेले आहेत. मित्र वगैरे रेडी झालेले आहेत, गाडी पण आलेली आहे मित्राची. तर चला भेटूया मित्रांसोबत.
आतमध्ये बसल्यावर काढ ना.
हो करू ना.
गणपती बाप्पा
मोरया. दरवाजा लावतो.
आपण
नाही नाही नाही, खाली. हा, गणपती बाप्पा
मोरया. हे पण पडायचे का?
नाही, टोमा कुठे चालले? नकली टोमा नाही, टॉमी, टॉमी येणार आहे भाई.
दिवाळीला वितोच घातला, आता वितोच घातला.
पाचशे वाला टॉमी आहे भाई. अच्छी बात है, अच्छी बात है. हे कितीला भाई यो टॉमी? टॉमी कितीला?
ए 1200.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
बघ हे काम आहे बाईला. रच्च्या राती,
पप्पा नाही, पप्पा आम्हा सांगू होता.
रच्च्या रातीन, रच्च्या रातीन बदलला आमचा भाई.
सांगू नाही बोलतो, यो टायमा सांगतो बोलतो. काढला किती पोरा
सातवा माणूस आला नाही आमच्या बरोबर आता. यो रातीने मेसेज टाकला, मी येणार नाही.
नीलमगडी का बादशाह.
चप्पल काढून पळत ना. चिडली नाही का भाई? तू काय या समज आजोबा देवा की
धन्यवाद तुम्ही टेंट घेऊन आल्याबद्दल.
हॅपी जर्नी भावा, नीट जा, नीट जा घरी.
ए चष्मा दे ना बाबल्या, बाबल्या चष्मा दे.
ए कुठं घुसू नको बोलू.
A few moments later.
Hi guys, तर फायनली आम्ही आता पोहोचण्यात आलेलो आहे.
एका डोळा आगले तुला.
अरे दोन दोन करता. नाही ना
मी आता घे, आता घे.
त्या दादाला येऊ देतात पहिले.
अरे रातीनं गोंगडू काटीनं गोंगडू.
गड किल्ला 3 किलोमीटर. इथून लेफ्ट आहे, इथून लेफ्ट आहे. राजगड किल्ला हा समोरच दिसतोय. राजगड सनसेट पॉइंट गेला रे आपला आता. आता इथल्याच बघा
पाहिजे थोडं
राजगड. राजगड किल्ला 3, गुंजवणे 1 किलोमीटर. हो ना, त्याच केले राजगड किल्ला.
तुझ्याला घरांची हाकली का राहुल तुला? ग्लास
आका आका संसार घेऊन संसार बॅग दाखव ना त्याची, थांब ना, बॅग दाखव ना.
तसा गेला ए, तसा घराने लगीन केले आणि संसार उद्ध्वस्त म्हणजे आपला कोण झाला वैला कडे झाला घरांच्या हाकले घरांच्या.
हाकलले करायचे. हाय गाईस, तर फायनली आमची आता गाडीमधून झालेलं आहे पॅकिंग वगैरे. आता ट्रॅकिंगसाठी स्टार्ट करतोय. हे दूध चहा वरती चहा बनवण्यासाठी.
आणले छोटीशी. ए अद्रक आणलं, अद्रक.
अद्रक अजून हे सांग ना, अजून कॉफी वॉफी वगैरे वरती किल्ले कंदीमुळे
हे कॉफी आणायला पाहिजे होती, मेन कॉफी आणायला.
चटई घ्यायला आले
कंदीमुळे घ्या.
टोपा मॅगीसाठी टोपा.
मॅगीसाठी टोपा वगैरे अशीच नेले, पण काही अशीच हात लावी नाही.
टोपा कोणी हल्ल्यान? टोप काला झाला, आई मना काली करील.
हा.
टोपा घासून द्या. हम घर से निकले, हमरा बीवी ही भाग गई
बीबी भाग गई किसके साथ?
ऋषी मिरकुडे के साथ.
हाय गाईज, तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आता बेस विलेजला. गुंजवणे गाव म्हणून आहे बेस विलेज राजगडचं, राजगड किल्ल्याचं. तर आता मी ट्रॅकला स्टार्ट करतो. 5 वाजलेले आहेत. सुवेला गार्डन म्हणून आहे, तिथूनच ट्रॅकला स्टार्ट होते. राजगड किल्ला, संजीवनी माची, बाले किल्ला दरवाजा, पाली दरवाजा, सुवेला माची, पद्मावती तलाव. आम्ही वरती बघणार पूर्ण ही माहिती आहे थोडीफार.
ना, फोटो नाही जाणार.
चला, पातोरीची पानं आहेत बघा.
हॅलो आई, अरे पात्रीची पानं आणता काय? उपास आला उद्या. हा हा, ठीक आहे ठीक आहे.
दोन पानानेच काम होईल.
हॅलो
पातोऱ्यांची पानं आणू का?
हॅलो, अरे खरोखर फोन हॅलो.
चल, हे असं असं नका आणू हो.
तू बघ बघ.
गडावर अशी दारू नका आणू.
नेटवर्क नाही, नेटवर्क पप्पा.
पप्पू आता पप्पू.
फोर व्हीलर चढली असती ना.
ते होतं फोर व्हीलर थार आहे ना.
डायरेक्ट वरती गेलीस ती तुमची एलटी का हनुमान गेट क्लास गेला डायरेक्ट वरती. हॅलो.
स्टार्ट इंद्रायणी चावल ठेव.
बघशील ना.
हे स्टार्टिंगवाल्यांची तोंडा बघून घ्या. सध्या दम लागलेला नाही, चेहरे फ्रेश आहेत. नंतर एक घंट्यानंतर दाखवता हे चेहरे. राजगड दोन कमान आहेत छोट्या तुटलेले त्या पण इथूनच आहे असं लाल माती. समोरच बघू शकता तुम्ही राजगड किल्ला. हा बाले किल्ला आहे, ही माची आहे, हे गीत आहे. हाय गाईस, तर अजून नाही नाही करता आजी आणि एक आजी होती, त्यांनी सांगितलं आम्हाला की अजून 1.5 तास लागेल. आता बघू, 2 तासाची ट्रॅकिंग सांगते पूर्ण. टोटल अर्धा तास झालेला आहे. 5 वाजता स्टार्ट केला होता, 5:30 वाजलेले आहेत. मावशी, तुमचं येणं रोज असतो इथे?
हां.
रोज चढ उतर?
हम्म.
बघा पोरांनो, मावशी रोज चढ उतर होते म्हणून फिट आहे इतकी अजून.
आणि बाबा वर 10 रुपये, इथं 30 रुपयाला लिंबू सरबत मी 10 रुपयाला देते तरी कुणी घेणार.
बघा मित्रांनो, मावशीकडून तुम्ही लिंबू सरबत प्या कधी राजगडला आले तर.
आणि सोन्यासारखा करीते.
10 रुपयाला ग्लास आहे फक्त, एकदम गोड गोड मस्त. आणि एक्स्ट्रा पण देते मावशी, अर्धा ग्लास जास्त देते. वरती बोलते 25 रुपयाला आणि इथून 30 रुपयाला आहे.
25 नाही बाबा, 30 रुपयाला आहे.
मित्रांनो, इथून मावशीकडूनच प्या तुम्ही. ठीक आहे, चला. नाही आहे का येतील हे रानादुनातून आमचा थकलेला माणूस आले, जरा लिंबू पाणी पाजा. खूप मावशीला आम्ही 10 मिनटं चर्चा केली मावशी जवळ, बोलू येऊ दे आता.
ये बस.
बस हे इकडे बस याचा.
बॅग ठेव.
कसं वाटतं भाऊ, कसं वाटतं? हां, फिलिंग कूल म्हणजे कसं थंडक थंडक वाटतं का नाही भाऊ?
कूल.
आम्ही कधीपासून मावशीची चर्चा करतोय, भारी वाटलं मावशीची चर्चा करून. तुम्ही लिंबू सरबत घेणार?
मग केंद्र जातं काय?
घेणार घेणार. आज 10 रुपये ग्लास,
घ्यायला लागलच नाही तर जीव निघल.
दारू भांग.
एनर्जी ड्रिंक आहे बाबा, घ्यायला लागणारच ना.
मस्त वाटलं रे भैया.
मस्त लागणार. पुन्हा एकदा आम्ही अजून मावशीला आम्ही मदत करण्यास एक मदत करतो.
उद्या येऊ ना जाताना पी मावशीकडे.
हां मावशी, नाही थंड पाणी नाही.
मावशी, थंडा पाणी नको राव.
मावशी, आम्ही तुम्हाला येताना पुन्हा भेटू.
विहिरीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे, एक नंबर आहे.
अरे बाबा, वर 30 रुपये.
नाही चांगलं पण डायरा मावच्या नाही फॅपरा फूप आता येईल ना, फुफू करील बघा.
चालतो आम्ही ना. अरे भाई, पोल्ट्रीवाला ओरिजिनल गावठी अंडी पिताव म्हणून दम ना लागला.
छाती टेकली बघ. हो.
बस बस, व्हिडिओ मध्ये नको तेवढा दम नाही लागला.
तुम्हीच कारलेली, तुम्हीच कारलेली अंडी.
हा, हा हा, गेले 15 मिनिटं इथं थांबलो. येतान येतान तिथे खाली काय करत होतं?
फोटोशूट.
फोटोशूट. अच्छी बात आहे, अच्छी बात आहे.
हिरो ना आम्ही.
अशा रिबीन वगैरे बांधलेल्या असतील समजा, इथून रस्ता आहे, असं रस्त्याची खूण असते रिबीन वगैरे. इथूनच अजून स्टेट आहे.
खाली जाताना जी मुलं भेटतात ते सांगतात की अजून अर्धा पण नाही झाला. बघूया आता. हे इथून दिसतंय राजगड. चला भेटूया थोडा पुढे. ये ना वरती ये ना जरा. 6:30 वाजल्यात आणि अंधार बघा. पेपरा फूप फूप.
झाली गेम, झाली उलटी गेम झाली.
तो एक तिकडेच थांबले. अरे प्लेन जागा आहे, प्लेन जागेला कसं टाइम लागतोय? ठेव ना इथे.
गौऱ्या, तू ऐक आमच्या गोरीला रा.
हो वजन आमच्याला बी वजन आहे भाऊ, आमच्याला बी वजन आहे.
पावली पाजली.
आमच्या गोरीला रा गौऱ्या.
जास्ती नाही, फक्त अर्धा तास राहिले आता फक्त वरती जायला. हे चला चला पटापट.
चल गौऱ्या, त्याला बोल नंतर फोन कर.
थोडा रिस्क आहे, जास्त नाही. हे पायऱ्या आहेत अशा. अरे भाई इथे या आला द्वार आला, गुफा प्रवेशद्वार आला या आतमध्ये.
हा गुप्यासारखा आहे बा.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री राम.
घरी घरी थांब.
दरवाजा वाटतच नाही बाबा, ताला बिला बी नाही त्याला.
पायऱ्या बघ एक एक फुटावर आहेत.
पायऱ्या ताला बी नाही बघ त्याला. त्या प्रॉपर पायऱ्या का ना.
हा
हे चोर दरवाजा आहे का?
चोर दरवाजा आहे हा, चोर दरवाजा.
ये ना
बुरुज लेफ्ट साईडला पद्मावती तलाव.
पद्मावती तलाव,
कुठून इथून जाऊन का?
चोर दरवाजा यो खालचा.
इथून जाऊन सरळ आहे चोर दरवाजा. हा जो आलो तिथून बाजू काय दरवाजा बुरुज, बुरुजला तिथून स्ट्रेट असेल. हे ती असेल ना, ही का ही? ही पद्मावती तलाव म्हणजे यो असेल ना, यो असेल.
त्या साईडला इकडं वरती. हा इकडे ये बाई, इथून वरती.
आणि नाही नाही ती नाही,
नाही यो तलावा साईडला वाटतं.
यो नाही, इथे इथे बघ साफ साफ जागा आहे.
हा मग ती असेल बरोबर. यो दरवाजा
बुरुजला यो आहे का यो आहे बुरुजला? हे बघ कोणतरी आलं बघ इथे, ही पोरं आलं.
आता इथनं गेली ना पोरं. ए मयूर, इथनं पोरं गेली.
हे इथून आलो आम्ही आणि समोर इथे पद्मावती मंदिर आहे.
फ्लॅश पाहिजे का?
सकाळी वगैरे दर्शन घेऊ. आणि बुरुजवर जायचं असेल तर इथून आहे. दिसते हा मंदिर आहे, मंदिरच्या इथून या साईडून.
तिला की
हा 7:40 वगैरे झालेत. तर बालेकिल्ल्याला डायरेक्ट आम्ही स्टे करू, टेंट वगैरे मांडू, तिथेच वस्ती करू. मग खाली येता येता दोन माची आहेत, ते माची करू, पद्मावती मंदिर वगैरे तलाव वगैरे ते करून मग खाली सकाळी.
आता आहे सर्व सोबतीला. आता थोडी खाली जाऊन मग पुन्हा हा डोंगर चढायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी. 8 वाजले तर आम्ही आता बाले किल्ल्याला प्रॉपर पोहोचलेलो आहे. घेतो घेतो.
पक्का
बोल का?
बारिश आला रसा बिसा होले बा, तेल बिल होले बाई.
हो,
तो थोडी खोलून बघणार आहे.
चार वारी झाले. नको बाबा, इज्जत.
आले फुकट आयडी माझी बंद करायची.
हा, चांगला लाईट आहे. हाय गाईस, तर आम्ही बसलोय आता जेवायला. किती वाजले? 7:45. भाजी नको, ये नको. वाटाणे वाटाणे वाटाणे, उसल, भाकरी.
हे माझी स्टारबक्सची कॉपी कुठे रे?
ही मुलाची भाजी आहे.
एक मुले. हाय गाईस, तर आम्ही आता राजगडावर नाश्ता करायला मॅगी घेतलेली आहे. हे बघा मॅगी चालली.
ठीक आहे.
जरा मॅगी दाखव रे भाऊ.
तेल का मॅगी ये ले ये ले ये ले.
झाले झाले झाले, चला पुन्हा चला आता.
मॅगी कच्ची आहे तरी पण ऍडजस्ट करून घेऊ आम्ही.
आज मॅगी नाही, आज मॅगी नाही, आज तेल का मॅगी बनेगा आज.
तेल का मॅगी, टमाटा टमाटा काय, बटाटा हे काय, बटर काय सर्व टाकले.
ये ये ले.
तेल उडला तेरे लिए.
आग विजाव नाही म्हणून ऍडजस्ट बघा, आमचे पत्रा घेतले आम्ही. चला खाऊन झाल्यावर आम्ही भेटतो माचीवर वगैरे.
चला चला चला.
मॅगी मम्मी की मॅगी 5 मिनिट रेडी. इथं 1.5 तास झालं शिजन आहे.
दिसतात तुला काही मॅगी शिजन दाखव जरा.
यो अख्खा उखाळा बी याला.
मामा काय मॅगी होईल का आमची, तुम्हाला काय वाटतं? होईल होईल.
तेल का मॅगी होईल?
मामा बोलला तर होईल मग.
तेल.
शुभ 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 बोलला तर, नाही ते ये अशुभ माणसं. हा थांब थांब थांब. ए गुरुवारच्या बाजारांचा ऋतिक रोशन बघ आता. सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाले आहेत, तरी वास्तूत प्रवेश करताना आपले कोणत्याही तरी बाहेर काढून वास्तूचे पवित्र राखावे. सध्या आम्ही आहे राजगडावर, पहिली राजधानी राजगड किल्ला बघू शकता. सध्या आम्ही आहे बाले किल्ल्यावर. इथून तुम्हाला दिसते संजीवनी माची. ही आहे संजीवनी माची. याच्या बॅक हँडला त्या साईडला सुवेला माची आहे, तुम्हाला दाखवतो. इथून दिसेल का? नाही दिसत. तलाव वगैरे आहेत.
पार्किंग अलग आहे हो माहिती.
ही बाई, ती 1.5 1.5 तासाची.
दोन रस्ते आहेत ना, एक काय गुंजवणीला होता आणि दुसरा हे बघा, सदर आहे इथे पण. आता इथून दिसेल सुवेला माची. हे बघा, हे आहे सुवेला माची. इथे तलाव आहे. इथे एक मंदिर आहे. हाय गाईस, तर आता आम्ही चाललोय सुवेला माचीला. समोरच तुम्ही बघू शकता सुवेला माची. हे बघा, थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचू, जास्त नाहीये. शिवशंभू राजा दरी दरी तू नाद महाराष्ट्र माझा. चिलखती बुरुज आहे हा. आणि सुवेला माचीला जायचं असेल तर इथून रोड आहे, हा इथून रोड आहे सुवेला माची जाण्यासाठी. रविवार असल्यामुळे फुल क्रेज आहे. सुवेला माची.
तसंच ठेव ना.
A few moments later, 2,000 years later, one eternity later.
Hi guys, तर फायनली अशा रीतीने आमचा राजगड किल्ल्याचा ट्रॅकिंग वगैरे पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आम्ही आलेलो आहे आता खाली. तिथे स्टार्ट होती सुवेला गार्डन म्हणून, तिथे आता आम्ही बसलेलो आहे. थोडा रिलॅक्स होतो आणि निघतोय घरी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.